नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीचा दर आहे 6900 रुपये क्विंटल. किनवट या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्ती दर 7000 रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्ती दर 7000 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जातं लोकल कापूस, अवकालेली 509 क्विंटल, जास्ती दर 7030 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जातं लोकल कापूस, अवकालेले 1500 क्विंटल, जास्ती दर 7320 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी लोकल कापूस आहे, अवकालेले 105 क्विंटल, 115 51 क्विंटल, जास्ती दर 6950 रुपये क्विंटल. भिवापूर या ठिकाणी मध्यम लांब स्टेपलचा कापूस आहे, जास्तीचा दर आहे 7050 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस आहे, जास्तीत दर 7275 रुपये क्विंटल. यावल या ठिकाणी जास्तीत दर 6860 रुपये क्विंटल.